आई गं. हा बघ किती हसायला लागलाय. सोनू पोट दुखन सोनू.
मग जरा चाल ना जरा, तसं झोपू नको, चाल जरा थोडा असं फिरून ये. ये जरा दादा
ह्याच्या हसून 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 पोटात गोळा आला.
थोडं दुकान उघडं, चालून ये.
म्हणून म्हणत म्हणजे माणसाचं माणसाला काय जास्त सुख पण असलं लय सुख पण नको, दुःख पण नको, मीडियम आयुष्य पाहिजे.
हा, येते की मी तिकडनं तशी तशी जाते. तू येते काय येऊ? हा, करते ना मग, अजून आले नाही.
नाद करता पण आमचा कुठं काकी कांबळे अंधनात रील स्टार आणि अजून एक रील स्टार येणार आहे एप्रिल महिन्यात. ए धनाक धनाक.
आणि तर मम्मी बघा जादू बनली कशी. थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, हे लावा परत.
जादू.
इथं बघा वाटते की नाही जादू.
तर गाईज, पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमचं मी एकदा स्वागत करतो परत एकदा. तर पायलचं चाललं इथं योगा बघू शकता. आहा,
पाय झाला ना गाईज, ते थंडीमुळे पाय माझे आखडलेत.
आवडलेच नाही, आवडले असतील जरा.
तर ते चालले आता मी रप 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 जोरा जोरात. अम्मा आता मी ते पूर्वीच्या काळात दळण करायचे दळण करायचे लोक जात्यावरती असं असं.
जात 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 हां, म्हणून पुरुष लोकांची नॉर्मल डिलिव्हरी व्हायची.
मग काय तर बाबा.
हां, रात्रीच्या पुरे बघा निस नुसते वळत्यात.
आता आताच्या पुरी बघा शायनिंग मारण्यातच व्यस्त आहेत.
हो, आम्हाला आमची प्रेग्नन्सी एन्जॉय करू द्या असं म्हणण्यातच हेच नुसत्या
हम्म प्रेग्नन्सी कोण एन्जॉय करतं, मला खरंच त्याला प्रश्न विचारायचा आहे.
करतात.
नक्की काय एन्जॉय, नक्की कसला एन्जॉय?
त्यांच्यामुळे ट्रीटमेंट, स्पेशल ट्रीटमेंट भेटते ना नवऱ्याकडून, बायकोकडून, बायकोला घरच्यांकडून पुढं पुढं करते सगळे.
तर माझा नवरा पण करतो.
प्रत्येक गोष्टीला असं नको बसू, प्रत्येक गोष्टीला माणसं लक्ष देतात. तर पायल तिचे बिझी तिच्या योगामध्ये. आपण भेटूया थोड्या वेळानंतर, कारण मला पण फ्रेश व्हायचं आहे, मला व्लॉग एडिट करायचा आहे. आणि आहा आहा आहा
माझा योगा झाला आणि आता मी खाते ड्रायफ्रूट. आंघोळ वगैरे पण झाली आहे. एका ताईंनी प्रश्न विचारला होता की तुम्ही ड्रायफ्रूट भिजत टाकता तर त्याच्यात तुम्ही पाणी ठेवता तसंच म्हणजे पिता वगैरे का? तर नाही, ते फेकून द्यायचं असतं, ते प्यायचं नसतं. तर मी फेकूनच देते, पण मला सांगा जर मला चुकतंय का, मला तर नाही माहिती, मी तर एवढे दिवस फेकूनच देते. पण ड्रायफ्रूट भिजत टाकलेलं पाणी कोण पित नाही असं मला तर माहिती आहे, सो ते नाही पित. हे बघा हा चहा आहे ना पंधरा मिनिटापूर्वी दिलाय मी, आणि तो आता एकदम असा झालाय की तो पिऊ पण नाही शकत माणूस, तरी हा असा चहा पितो रोज रोज.
ओ my God, हा पिऊ नाही शकत पण पितोय माणूस.
हो एकदम गार, एकदम गार असा एकदम पांचट होतो ना चहा, कारण की मोबाईल बघून बघून त्याला खायचं ध्यान नाही राहत.
मग ही स्ट्रॉंग बॉय, स्ट्रॉंग बॉय अभ्यास करतो प्लीज.
हा प्लीज अभ्यास करतोयस ना आता जेवण केल्यावरती?
हो.
हा वरती बघून बोल, इथं ऑडियन्सला पण विश्वास होत नाहीये, ते पण वाट बघत असतील तू कधी अभ्यासाला बसतोय आणि तुम्हाला कधी दादू अभ्यासाला बसलेला दिसतोय, हाय की नाही?
नाही नाही. हम्म, दहावी दादा
त्याच्या मम्मीला पण टेन्शन आलंय, त्याच्या मम्मी त्याला सकाळपासून म्हणते तू वह्या कधी कंप्लीट करणार आहे. आणि त्या दोन ज्या बुक आहेत ना ती बघा सोनू, त्या दोन ज्या वह्या आहेत ना त्याला चोवीस तारखेला द्यायच्या ते.
कराल तू कम्प्लीट?
कधी दोन आहेत पूर्ण एवढ्या एवढ्या झाड आहेत.
अरे त्याला रट्टा माझा फक्त युट्यूबला व्हिडिओ बघायची करायचं. आपलं तसं काय पण नव्हतं आधी. ह्यांना युट्यूबला सोल्युशन दिलेलं आहे सगळं, प्रॅक्टिकल बुक कशी कमी करायची.
पण तो कधी बसणार ते ते पण नाही माहिती करायला.
हे तर आपण आपण आधी शाळेत वाट बघायचो, कोण हुशार कोण हुशार विद्यार्थी येतो पहिला सॉल्व्ह करतोय, मग तो सॉल्व्ह केल्यानंतर मग त्याची सगळे कॉपी करणार, मग एकाकडे येणार, मग दुसऱ्याकडे, मग तिसऱ्याकडे.
कधी देतात ते. खरंय बाबा, नाही तर काय.
ह्यांना युट्यूबला व्हिडिओ आहेत प्रॅक्टिकलचे.
गाईज प्रतीक आलाय आणि आता तो बसलाय थोडासा रिलॅक्स करत. मी म्हणलं मी थोडंसं कपाट आवरते. तो नाही, आज सकाळी पण केलाय अभ्यास आणि सकाळी करून आता हा परत दुसरा आहे.
मुहूर्त लागलेला आहे आजचा. ते आजचाच ना मग.
पण त्यांनी
हा
सेकंद आलं, सेकंद.
पाच मिनिटात दहा पानं लिहिली आहे. दहा पाच मिनिटात दहा पानं.
पाच मिनिटात दहा मिनिट, पाच मिनिटं नाही, पंधरा
किती टॅलेंटेड आमचं दादू आहे,
कशी
मिनिटात.
फक्त करत नाही अभ्यास.
कशी लिहिली कशी लिहिली कशी लिहिली कोणाशी?
आ बघून बघून नाही मित्राची
हां, त्यात काय फायदा नाही ना.
मनाने नाही सोडू शकत.
कॉपी करून राहिलं तर पाच मिनिटं पण लागतात नाही.
पण आता एवढा टाइम पण नाही त्याच्याकडे मनाने सोडवायला.
हां,
ते विचार करायला जरा बुद्धीवरती प्रेशर द्यायला लागल.
पण ते लिहिता लिहिता पाठांतर करत जा.
आहे ना दादू? गाईज मम्मी आणि प्रतीक गेले ते जरा मंडईमध्ये, कारण की आणायचे सुकट आणि बोंबील आणायचे होते आणि अजून थोडंसं सामान पण घ्यायचं होतं, म्हणून ते तिकडे गेले चहा पिल्यानंतर. आणि मी पण आता अर्धा तास रील स्क्रोल करतच बसले होते. लय आळस आला आता मला. शेवटी म्हटलं चल उठा आता, किचन आवाज देतोय आपल्याला. सगळी भांडी रिकामी केली. इथे बघा भांडी घासायची आहेत. हा किचन सगळा धुते. प्रतीकच्या मम्मीची वाट बघतीये, कारण घरात मग एकटंच पप्पा पप्पा आहे आणि मी, दादू, काकू आहे. आम्ही फक्त चारच जण आहे. ते दोघं जरी नाहीये मग मला आता करमत नाहीये. काय करू आता, सवय झाली ना सगळ्या माणसांची घरातल्या. मग घरात एक जण जरी नसलं तरी करमत नाही. फोन करू आपण कुठे आहेत विचारू, तोपर्यंत केस करते मी. मग परत खाली जाऊ. आता मेकअप करायला वरती आले होते मी, झालं आता करून. काकूनी केली आहे शॉ- साडीची शॉपिंग.
ते शिवण. हा, मी शॉपिंग करते.
इथं बघा मस्त नवीन नवीन साड्या.
काय बोलायचं नाही कोणाला.
बघा बघा पैसे शॉपिंग वर शॉपिंग करायला लागली.
हम्म.
आणि इथं मम्मी बघा जादू बनली कशी. थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, हे लावा परत.
जादू.
इथं बघा वाटते की नाही जादू.
ठणठणा ठणठणा शिवाय देते.
ए तुम्ही बघितलं का एक दोघं नोटीस केलं का एकमेकांकडे बघा जरा.
असं का? आता ही शॉपिंग माझी बघितली ना, तिकडे ठणठणा शिवाय.
अहो तुम्ही लाल लाल घातलाय, अहो तुम्ही लाल लाल
लागले का?
थंडी वाजते का?
घातलाय.
बस राहू दे.
आम्ही असं का केलंय?
आशेने थंडी जाते वाटतं.
अहो, आम्ही शाळेत होतो ना, शाळेत.
मैंने कुछ पूछा पूछा मैंने कुछ?
अहो पण मला गाणं
हे बघा भावी रील स्टार अलकाबाई कांबळे एक के.
नादच करायचा नाही.
हा नाद करता पण आमचा कुठं काकी कांबळे अंदर रील स्टार.
नादच नाद नादच.
आणि अजून एक रील स्टार येणार एप्रिल महिन्यात. ए धनाक धनाक.
पण मला गाणं नाही माहिती ना, मला एकदा ऐकून द्या गाणं.
त्याला एक वर्ष
ते लावा नाही तर नाही.
हे लावू. ते केस कसे झाल्यात?
सांग आपुले, मी तर अख्ख्या जन्मात हे गाणं नाही ऐकलं.
नाही ऐकलं आतापर्यंत.
मी पण नाही ऐकलं.
नाही ऐकलं ऐकलं.
खिचडी पिक्चर मधले आहे ते. हो, असं करायचंय दोघींनी एकामेकीकडं आणि हातावर हात द्यायचा आणि
हा हा कळलं मला. हे घ्या चला.
दे, मी बॅकग्राऊंड काढतो व्हिडिओ.
ओके.
पण इथं कॉपीराईट लागेल ना?
कोणाला?
ए, तू एक घे मोबाईल.
तुझा ब्लॉग बंद कर ना.
नाही, ब्लॉग तर घ्यायचं ना. ब्लॉग ब्लॉग हे बंद कर, पण ब्लॉग नाही बंद होणार.
बघ इकडे मी ब्लॉग त्या साईडने घेतो. दे इकडे, मी तिथून घेतो ब्लॉग.
अरे मग कॉपीराईट लागत नाही तर.
गाणं म्यूट कर रे करताना.
म्यूट करतो तेवढं मी.
मी इथून हे काढतो की तिथून लांबून
तुम्ही बोला.
अरे मग बोल कशी काय आमच्या तो- तोंडात येणार?
असं.
आमचं थोबड जाईन दुसरी कुठंतरी.
कसं काय?
हा
जसं गाणं बंद आहे इथून म्यूट करणार आहे.
हे म्यूट करतो.
हा, चष्मा काढू.
हा
रेडी?
तो काय केवढी पावर आहे बघ, मम्मीला वडलं बघ, काकू हसते आमच्यावर.
रेडी? तेवढे तेवढे केले की कमरडत जाते अगोदर.
मग
मी निकल्याकडे बघते. रील स्टार नाही म्हणायचं, हौस करायची आता ह्या वयामध्ये हौस.
चल, रेडी?
हम्म.
हा.
तीस सेकंदचा का पंधरा सेकंदचा घेऊ?
पंधरा
ठीक आहे, चला. थ्री,
नाही, ते पंधरा सेकंडचा येत नाही एवढं जास्त.
येतं की.
नाही येत.
मग रेडी, three two one
हं, तीसचा कर. हा.
पंधरा सेकंदचा नाही ते तीसचा कर.
start.
थांब, तसं नाही.
हो, नाही, तसं नाही म्हणते अजून.
हा बोल, स्टार्ट कर.
रेडी?
हा.
थांबा, मी टायमर आलो तीन सेकंदचा.
हा हा.
हो, आता थांबा. Three to one start.
सांग आपुले नाते कुठले, तुझे जोडिले, तुला मला तुला मला अंगणात माहीत आम्हा तुझ्या
सांग.
नाही.
तुझ्या.
ए
नाही.
ए
कुछ समझ नहीं आया लेकिन अच्छा लगा।
पप्पा काय
पप्पा
पप्पा
मागून काय तुम्हाला हसायची गरज करते का?
नाही तर काय,
पप्पा पाठवले.
पप्पा मागून ऍक्शन करतात आणि मला पप्पाकडे बघून हसायला यायलंय.
अरे मी काढलं बाप्पाला करतानी.
काढलं
तू कॅमेरा सगळं आपला.
आणि तुझ्या मागून मला पप्पाचा हात दिसतोय असं.
थांब थांब, परत रिपीट करतो, व्हिडिओ रिपीट कर सोनू.
हा
तीस नाही तर पंधरा सेकंदाचाच कर.
ती तू ऍक्टिंग कर, तू तू गाणं विसरतीस.
तुम्ही त्यांच्याकडे बघू नका.
तू ते सांगते मी, कालवा करू नका. पंधरा सेकंदचा कर.
तीस आहे तीस.
जे प- पुढचं आहे ना माझ्या बाळा, ते बंद कर.
हा ते नको घेऊ. हा हम्म.
रेडी?
हा
तर गाईज, टेक to.
परत परत Take to guys.
Three. तू फक्त तुला गाणं माहित नाही ना? हम्म हम्म कर फक्त तू.
हा हा.
हा मला पुढचं माहिती आहे.
Ready ready
हम्म, हम्म,
हम्म.
three two one. थांबा, मी एक टाइमर लावतो.
हम्म. ल- आ, माझ्याकडे बघा तू परत.
थांब की, टाइमर बंद की.
हम्म.
Ready,
हो.
हम्म.
three two one start. सांग.
सांग आपुले नाते कुठले, जसे जोडिले तुला मला तुला मला माहू तुला. हा बस बस बस.
बंदर.
बरं झालं बरं झालं, मम्मीला एक गाणं येत नव्हतं. टायमावर बंद केलं गाणं.
पप्पा,
हा बघा कसा हसतोय.
पप्पा इथं, पप्पा आता.
मागून करंट लागला का?
आई शपथ.
अरे पण मी तुला करंट लागला का मागून? मी तुला तेच सांगत होते ना.
पप्पा लय भारी करत होते.
मम्मी
आई गं. हा बघ किती हसायला लागलाय. सोनू पोट दुखन, सोनू सोनू पोट दुखन,
पडद्या मागचा विलन, पडद्या मागचा विलन आहे, खरंच पडद्या मागचा विलन आहे.
सोनू
पप्पाला माहिती पण नाही मी केव्हा त्याच्याकडे फिरवलं ते डास होतो करत होतो.
तुलाच कॅमेरा बनवायला पाहिजे होता घरातला. तेच सांगते ना तुला, मी तेच सांगते तुला, मागून करंट लागला.
मी हळूच काढत होतो, लगेच या साईडला फिरवला पप्पा.
लय भारी ऍक्शन करत होते हाताची. सोनू पोट दुखन.
आम्ही आता जाय मला पप्पा म्हणून आम्ही परत बघत होतो व्हिडिओ, पप्पा कसं करत.
ए, कट नको करतो व्हिडिओ.
पप्पाची व्हिडिओ, पप्पाची व्हिडिओ बघ.
कट करू नको, ब्लॉग मध्ये टाकू.
ए छातीत चमक मार ना तुझ्या.
अरे मी
चमक मारती.
मग जरा चाल ना जरा, तसं झोपू नको, चाल जरा थोडं असं फिरून ये. ये जरा
ते माझं
ह्याच्या हसून
लागलं
मोबाईल
हसून हसून पोटात गोळा आला
थोडं दुकान उघडं, चालून ये.
म्हणून म्हणत. हा बस आता जरा शांत बस.
हॅलो,
अरे बसून नाही होणार, बसून नाही जास्त वेळ ते जरा थोडं फिरून यावं लागेल.
चाल जरा, चाल चाल.
हा
जा ना तिकडून, जा कराटे दुकानावरून असं फिरून ये.
नाही नाही होईल होईल.
हा हा आलो, यायला लागलो.
अरे
लय दुखतोय, लय त्रास होतोय.
अगं चालू नाही झालं अजून जेवण, त्यामुळे थांबलोय आम्ही.
इकडून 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 सेकंड गोळा येतोय.
आला
चमक बसली, चमक बसली.
बापरे, चमक आली तुला.
लय हसलो ना लय पोट धरून.
लय लय हसला. आता हसू नको प्लीज बाबा जरा वेळ.
हा हा येते की मी तिकडनं तशी तशी जाते.
म्हणजे माणसाचं माणसाला काय जास्त सुख पण असलं, लय सुख पण नको, दुःख पण नको, मीडियम आयुष्य पाहिजे.
तू येतं काय येऊ? हा करते ना मग, अजून आले नाही.
तुझा गे तू गोळा आलाय तुला, अजून तू चॉकलेट खाते वरतून. थांब ना जरा, तो गोळा जाऊन दे, वाकडा तिकडा झालाय पार.
Ready three
हम्म दाबलं की परत का हात नको इकडे तिकडं.
तेच ना.
ready three two one.
हम्म
हा मी
पंधरा मिनिटं झाला ना?
हा
पंधरा
पंधरा मिनिटं नाही, पंधरा सेकंड.
पंधरा मिनिटाचा ब्लॉग होतो.
पंधरा सेकंद झाला.
तर गाईज लय मला हे लागलं, तर आपण भेटू जरा मला रिलॅक्स होऊन कॉपीराईट लागेल म्हणून जरा मध्ये मध्ये स्पॉज देईल.
मम्मी तर कसं मेकअप करून आली बघ. मी आज मेकअप काय केलं नाही.
बघत राहा कंटिन्यू. Bye bye.
Guys आता मी झाली आहे फ्रेश आणि ड्रायफ्रूट टाकलेत भिजत, कारण की लक्षात नाही राहत मग माझ्या नंतर, म्हणून आता लवकर टाकले. आणि आज फक्त साडे दहा वाजले ते आज आम्ही लवकर झोपतोय. पहिल्यांदा असं झालंय किती दिवसातून की आम्ही लवकर झोपतोय. तर चला आता हे टाकलेत मी बदाम आणि अक्रोड भिजत. आणि मी ते काय म्हणतात त्याला, खजूर, मनुके आणि काय बोलतात त्याला, अंजीर. खजूर, मनुके आणि अंजीर नाही टाकत भिजत, कारण की ते एकदम विचित्र लागतात खायला सकाळी सकाळी. मग त्याच्यामुळे ते काय करते, फक्त बदाम आणि अक्रोड भिजत टाकते रात्रीचे आणि मग ते त्याच्यासोबत खायला घेते तसेच सकाळचे. असं करून मी ड्रायफ्रूट्स खात असते. अजून एक गोळी पण खायची, ही वाली, ही कॅल्शियमची गोळी आहे. मी माझ्या मैत्रिणीचा दुपारी फोन आलता, तिला विचारत होते की काय तू गोळ्या दोन तीन वेळा मिस केल्यात का अशा, तर बोलती हा मी मिस केल्या ते, म्हणजे तिच्याकडनं पण झाले ते दोन तीन वेळा मिस, पण मला बोलते खा सगळ्या प्रॉपर गोळ्या असं तसं सांगत होते. परत मी तिला विचारलं, परत स्ट्रेच मार्क्सचं विचारलं की काय असतं, तुला आले होते का. माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिची पण आता डिलिव्हरी झाली ना, तिला विचारत होते मी दुपारी की तुला आले का स्ट्रेच मार्क्स, मग तू काय काय क्रीम लावली असं तसं. मग तिने पण मला थोडं सांगितलं. पण चला आजचा दिवस आमचा असा गेला. कसा वाटला व्लॉग लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.